सर, Hindvi Banaमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
आभारी आहे.
ग्रामीण भागामध्ये पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये आणि विशेषतः पावसाळ्यामध्ये पांदन रस्ता, शिवरस्ता किंवा स्मशानभूमीचे जे काही रस्ते असतात, हा विषय अतिशय गुंतागुंतीचा बनतो. छोट्या छोट्या कारणावरून वादविवाद होत राहतात. त्याच्यामुळं या रस्त्याच्या संदर्भामध्ये आपण कशा पद्धतीनं शेतकऱ्याला, शेतमजुराला किंवा जे काही
मी माझी स्वतःची भूमिका अशी आहे की कुठलाही शेतकरी किंवा कुठली जमीन ज्या जमिनीला रस्ता नाही अशी जमीनच नाही. पण कोणी प्रेमाने संबंधामुळे एखाद्यावर जवळच्या अंतरावरून जाऊ देते पण पुन्हा थांबवते, अशा तक्रारी खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. मी मागच्या वेळेस जरी लोकसभेत असलो तरी कंधार लोहा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पांदन रस्ते मंजूर करण्याचं काम केलं. आताही नवीन मंत्री यांच्याकडे मी खूप मोठी यादी त्यांच्याकडे दिलेली आहे, पण दुर्दैवानं कामं मंजूर झाली नाही आणि आता पावसाळा येण्याची दाट शक्यता आहे. पण माझं वैयक्तिक मत आहे की कुठलाही शेतकरी असेल किंवा कुठली जमीन असेल त्या शेतीला रस्ता झाला पाहिजे. आपल्यामार्फत शेतकऱ्याला पण विनंती आहे की आडवा आडवीचे प्रकार थांबले पाहिजे, कारण शेवटी पेरणीच्या काळामध्ये शेतीला जाणे, शेवटच्या काळामध्ये माल गावात घेऊन येणे, या सगळ्या गोष्टीसाठी रस्त्याची आवश्यकता लागते. म्हणून शिवरस्ते, पांदण रस्ते आणि स्मशान, कुठल्याही समाजाचा असो, स्मशानभूमीचे रस्ते हे अतिशय मोकळे झाले पाहिजे. आणि या पाच वर्षाच्या टर्ममध्ये माझा पूर्ण जोर शिवरस्ते, पांदन रस्ते आणि स्मशानभूमीच्या रस्त्यावर राहील की जेणेकरून एक मॉडेल मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाकडे लोकांनी बघितलं पाहिजे. अशा पद्धतीचं काम निश्चितपणाने या रस्त्याच्या संदर्भात होईल. अनेक छोट्या छोट्या तक्रारी आहेत, कुठे फूट दोन फुटाचा प्रश्न निर्माण होतो, पण एक दोन फुटामुळे त्याग जरी शेतकऱ्याला करावा लागला तर पुढच्या पंचवीस शेतकऱ्यांची सोय त्याच्यामुळे होते. त्याच्यामुळं थोडंसं ती वृत्ती पण सगळ्यांनी जोपासली पाहिजे आणि आपसातली भांडणं बंद करून हे पांदन रस्त्याला, शिवरस्त्याला शेतकऱ्यांनी जागा दिली पाहिजे.
बऱ्याचदा प्रशासनाची भूमिका, लोकप्रतिनिधीची भूमिका ही सकारात्मक असते, परंतु गावातले जे काही गटातटाचं राजकारण असते त्या गटातटाच्या राजकारणामुळे सुद्धा अनेकदा ते रस्ते रखडलेले असतात.
गोष्ट खरी आहे की माझा ऐकणारा असेल किंवा माझा ऐकणारा नसेल तर दोघांनाही विनंती करू अशा पद्धतीचे वाद तालुक्यात सगळे मिटविण्याचा माझा प्रयत्न राहील. मी ज्या ज्या ठिकाणी आता जनता दरबार घेतले, शिराढोणला झाला, त्यानंतर बारूला झाला, माळेगावला झाला, दोन दिवसांनी आता मारतळ्याला होत आहे. मी अधिकाऱ्यांना आणि जमलेल्या लोकांना तीच विनंती सातत्यानं करत असतो. थोडासा बदल होईल, मानसिकता बदलेल, एका दिवसात काही बदलणार, पण निश्चितपणानं लोक देखील मानसिकता याच्यामध्ये बदलतील.
आणि दुसरा एक महत्वाचा मुद्दा सर, की आपण आत्ताच बोलताना सांगितलं की पानशेवडीची जी काही प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत आहे, इमारत होऊन बरेच दिवस झाले, परंतु केवळ पाण्याअभावी त्या इमारतीमध्ये रुग्णसेवा ही सुरू झाली नाही.
बरोबर आहे. माझ्याकडे जिल्हा आरोग्य अधिकारी मॅडम आल्या होत्या, त्यांनी मला ही सगळी कहाणी सांगितलेली आहे. येणाऱ्या थोड्या दिवसामध्ये माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी, संबंधित खात्याचे अधिकारी आणि मी त्या ठिकाणी भेट देणार आहोत आणि भेट देऊन कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न कसा सोडवता येईल, कारण कुठलाही प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, ग्रामीण रुग्णालय असेल, कारण रुग्ण, दवाखान्याचा स्टाफ आणि रुग्णाच्या सोबत येणारे नातेवाईक या सगळ्यांना पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. ती प्राधान्यानं करण्यासाठी माझा अग्रक्रम त्याच्यामध्ये राहील.